Hello, good morning friends, hi.
W W
हा आमचा अन्विक. आज मी तुम्हाला आमच्या गॅलरीमध्ये लावलेली सगळी झाडे दाखवणार आहे.
W W
मस्त की मी कोणती कोणती झाडं लावलीत ते.
W W W
थांब बाळा, थांब. तुम्हाला ते झाडं बघायला नक्कीच आवडतील. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे मी लावले तुळशीचं झाड. हे तुळस आहे ना, देशी तुळस आहे, अगदी छान आहे. आपल्या खोकला वगैरे आला की नाही तर ह्याच्यातली पानं वगैरे वापरते चालतात. मी तूप कडवताना पण ह्याचीच पानं घेते. आणि हे आहे ना, हे चिनी गुलाब आहे, हे काय सारा माहितीच आहे. आणि हे दुसरं हे हे मी देवाला फुलासाठी झेंडूचं लावलं. आता हे कोणत्या कलरचं आहे मला पण माहीत नाही. हे मला असंच रोप खाली भेटलं होतं, मी ते आणून लावले. बघूया म्हटलं कुठं तर म्हणलं ते कोणतरी उपटून टाकणार अशी तानावरती, आणि लावले. आणि हे साईडला ना मी कोरफड लावले. काही कोरफडीचं पण मी रोप आणलं होतं आमच्या बाजूच्या काकूंच्यातनं. मी आणल्यापासून काही मी कोरफड मी आणल्यापासून का नाही इथून एवढी जवळजवळ का नाही आम्ही आठ दहा आठ दहा पानं काढली ती आणि केसांना वापरली ती. काय काय चेहऱ्याला आम्ही जेल पण घरीच बनवतो केसाला वगैरे लावताना. चेहऱ्याला सगळ्यांना आवडतं आमच्यात लावायला. मी आणि माझ्या बहिणीची मुलगी लावते. ओके, असे भरपूर पानं आहेत त्याला. तुम्हाला अंदाज आले असेल बघा. अजून पण आलेत. आपण जसं जसं पानं काढत जाईल ना तसं हे वरती वरती फुलं जातं. ह्याला रोपं पण येतात पण अजून ह्याला आले नाही ते, आता येतील हळूहळू. आणि हे लावले ना, हे मी मनी प्लांट झाड लावले. हे काय शोसाठी लावले, सगळ्यांनाच आवडतं. आणि हे दुसरं आहे ना, हो का, हे इथं ब्रह्मकमळ लावले आहे का. आणि ह्या कुंडीमध्ये एक लावले ना जास्वंद आहे. आणि ही तुम्हाला छोटं रोप दिसते का नाही म्हणता का, हे दिसते का का हे छोटं वालं हे खाऊचं पान आहे. मी तुम्हाला वरची दाखवते त्याची वेल ग्रोथ भरपूर झाली त्याची, मग ते लक्षात येईल कसं आहे ते. हे तुम्हाला दिसायला असेल बघा. हे आहे ना ब्रह्मकमळ आहे. हे म्हणतात शंकराला वाप शंकराचं फुल आहे. ह्याला फुलं येतात खरं, आलेत का नाही, एक एकच मिनिट आलेत बघा. इथं ना हो काय बारीक बारीक दोन कळ्या आले त्या. अजून तर कुठं कुठं आलेत मी बघितले नाहीत, मी बघीन तुम्हाला दाखवेन. हो का इकडं पण आले, काय का इथं पण आले. इथं अशा टोटल तीन कळ्या आले त्या. आणि ते दुसरं तुम्हाला दाखवायला लागेल खाऊच्या पानाचा खावेल असा इकडून वरून असा पसरून आला आहे बघा हा खाऊच्या पानाचा. हे काय आपल्या देवाला वगैरे म्हणजे तूप कडवलं की मी त्यात ह्याची पानं टाकते, त्यासाठी बनवलं हा. आणि हे मनी प्लांट आहे ना, हे मला आवडतं म्हणून मी लावलं आहे. आणि हे शोचं म्हणजे मैत्रिणी मला बड्डेला गिफ्ट दिलं होतं ते मी लावलं इथं, कारण आमच्या घरात बा बाळ छोटं आहे ना, हे रात्रीचं वाजतं कधी कधी हवा वगैरे, मग मी बाहेरच लावले. मग काय असं अजून एक मी झाड लावले तुम्हाला ते पण दाखवते, खूप छान आहे ते पण, अजून आलं नाही खरं ते. काही तुम्हाला दिसतंय का नाही माहीत नाही. बघा इथं छोटंसं इकडल्या साईडला बघा ती ग्रीन यायला लागली आहे का, एकदम छोटंसं.
ते छोटंसं ग्रीन दिसतं की नाही बघा, ही आम्ही फणस आणले होते ना, ते फणस खाऊन मी त्याच्या बिया सुकवल्या होत्या. सुकवून मी अशा पाच सहा बिया लावल्या होत्या. त्यातल्या बाकीच्या बिया खराब झाल्या आणि त्यातले का एकच बिया नाही तर तुम्हाला लक्षात असेल बघा, ती उगवायला लागले बघा. त्याचं झाड झालं की नाही मी तुम्हाला दाखवेन त्याचा फोटो. हळूहळू त्याची होईल ग्रोथ, ग्रोथ झाली की मग दाखवीन. मग मग मी हे झाड गावाला आमच्या लावणार आहे. मग कधीतरी फणस खायला भेटतीलच, मग त्यासाठी लावले. मला झाडं लावायला फार आवडतात. मी गावाला पण माझ्या खूप झाडं लावली होती. इथं जर जागा कमी पडते ना, त्यामुळे मी जास्त लावू शकत नाही, असा विषय आहे. असेच माझे रोज रोज ब्लॉगिंग बघत जावा. तुम्ही बघितलं मला काय काय चेंजेस करायचं सांगत जावा. मी नवीन नवीन करत जाईन, तेवढंच मला पण करायला आवड निर्माण होईल. Thank you.